अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करणी बाधा नष्ट करण्यासाठी आपल्या आयुष्यात कुणी जर आपल्याला काही तांत्रिक बाधा केलेली असेल, आपल्या घराला कुणी नजर लावलेली असेल, आपल्या घरामध्ये जर काही वाईट शक्तींचा वास असेल आणि हा वास जर आपल्याला काही त्रास देत असेल तर अशा सगळ्या वाईट शक्ती नष्ट करण्यासाठी, घरात असणारी करणी बाधा घराच्या बाहेर काढण्यासाठी, घर बांधमुक्त करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात सुख समृद्धी आणण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा तीन उपाय सांगणार आहे, तिघांपैकी कुठलाही उपाय केला तरीही चालेल. फक्त विशेष महत्त्वाचा जो उपाय आहे तो म्हणजे ह्या एका झाडाची फांदी तुम्हाला तुमच्या घरात ठेवायची आहे. ही एक फांदी जर तुमच्या घरात असली, कुणी कितीही तुम्हाला बाधा करण्याचा प्रयत्न केला, कुणी कितीही तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, कितीही तुमच्यावरती काही तांत्रिक बाधा करण्याचा प्रयत्न केला, काहीही चालणार नाही. नेहमी तुमचं या फांदीमुळे संरक्षण होत राहील, तुमच्या घराचं संरक्षण होत राहील आणि तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याचंही संरक्षण होत राहील. बघा बऱ्याच वेळा आपण स-, काहीतरी चांगलं करतो, म्हणजे काहीतरी घरामध्ये एखादं वाहन आणतो, एखादा आपल्या मुलीचा वाढदिवस चांगला करतो, बारसं करतो, घरात एखादं लहान बाळ जन्माला येतं किंवा आपण एखादा फ्लॅट घेतो. जोपर्यंत आपण ह्या वस्तू घेत असतो तोपर्यंत सगळं ठीक असतं, पण त्याच्यानंतर जेव्हा चांगले कार्यक्रम, चांगल्या अवस्था घरात येतात तेव्हा फारसे उलटे फिरायला लागतात. घरात सतत आजारपण येतं, घरात कटकटी वाढतात, कलह होतात, जो काही पैसा आहे तो आजारपणात निघून जातो किंवा पैशांचे मार्ग बंद व्हायला लागतात, एक नैराश्य येतं, डिप्रेशन येतं आणि मग आपल्याला वाटायला लागतं मला कुणीतरी काहीतरी केलेलं आहे. ही असते सगळ्यात मोठी नजरबाधा. बऱ्याच वेळा घराच्या अवतीभोवती काहीतरी लिंबू, मिरच्या उतारे केलेले सापडतात, ही असते काहीतरी बाधा, करणी बाधा, जी मुद्दामून आपल्याच शेजारी पाजारी नात्यातील कुणीतरी ज्यांना आपलं सुख बघवत नसतं ती लोकं मुद्दाम अशा गोष्टी करतात आणि त्यातून आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतात. बऱ्याच वेळा बघा बरीचशी लोकं अशी मी बघितलेली आहेत किंवा नेहमी मी जेव्हा त्यांचे अनुभव ऐकते तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी सहन करून ते शेवटच्या टोकाला जातात. अगदी जगूही नये किंवा जगावंसंही वाटत नाही, इतकी भयानक कंडिशन होते. पण आजच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, हा उपाय केल्यानंतर कितीही कुणी तुम्हाला बाधा करण्याचा प्रयत्न केला, कितीही कुणी नजर लावण्याचा प्रयत्न केला, कितीही काही वाईट शक्तींचा तुमच्यावरती प्रयोग केला, काहीही होणार नाही. नेहमी बाधांपासून, नजरदोषापासून आणि सगळ्या वाईट शक्तींपासून फक्त हा एक उपाय तुम्हाला नेहमी संरक्षित ठेवेल.
आता सगळ्यात पहिला उपाय जो तुम्हाला मी सांगतेय हा उपाय ज्यांच्या घरात खूपच जास्त नकारात्मक शक्ती आहे, ज्यांच्या घरातून वाईट शक्तींचा वास हलत नाही आहे, ताई आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की आमच्या घराला कुणीतरी काहीतरी केलंय किंवा आमच्या घरामध्ये लक्ष्मीचे मार्ग बंद झालेले आहेत, आमच्या घरात फक्त आजारपण आहे, आमच्या घरात पैसाच टिकत नाही, अशा काही समस्या असतील तर तुम्हाला हा पहिला उपाय अमावस्या, पौर्णिमा किंवा कुठल्याही शनिवारच्या दिवशी करायचा आहे. कुठलीही अमावस्या चालेल, पौर्णिमा किंवा शनिवार, तिघांपैकी कुठलाही दिवस चालेल. ठीक आहे. यासाठी तुम्हाला रात्रीची वेळ लागणार आहे. रात्री साडे अकरा ते बारा याच दरम्यान हा उपाय आपल्याला करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक अख्खं लिंबू घ्यायचा आहे. बाजारातून एक लिंबू घेऊन या, कोरं करकरीत असणारं, शक्यतो त्याच्यावरती स्क्रॅच डाग नकोत, व्यवस्थित प्लेन असणारं एक पिवळं ज्यामध्ये रस असेल असं एक लिंबू आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर अमावस्या, पौर्णिमा किंवा शनिवारी ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी साडे अकरा ते बाराच्या दरम्यान आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जायचं आहे. जे आपले मुख्य प्रवेशद्वार म्हणजे मुख्य आपला दरवाजा आहे त्या दरवाजातून बाहेर जायचं आहे. बाहेर उभं राहून मुख्य प्रवेशद्वाराकडे तोंड असलं पाहिजे अशा पद्धतीने उभं राहायचं. आणि हे जे लिंबू घेतलेलं आहे हे लिंबू आपल्या घरावरून चौदा वेळा उतरवायचं. बरोबर चौदा वेळा, वरपासून खालपर्यंत, पुन्हा वरपासून खालपर्यंत, वरपासून खालपर्यंत, असं तुम्हाला चौदा वेळा हे लिंबू उतरवायचं आहे. उतरवत असताना जो तुम्हाला आता मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा आहे. बघा, हे लिंबू हातात घेतल्यानंतर वरपासून खालपर्यंत उतरवत असताना तुम्हाला म्हणायचं आहे ओम सर्व सिद्धेय सर्व नवनाथाय, ओम सर्व सिद्धेय सर्व नवनाथाय पिशाच बाधा मुक्तहा. ठीक आहे. हा मंत्र तुम्हाला प्रत्येक वेळी म्हणायचा आहे. चौदा वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. चौदा वेळा हा मंत्र म्हणून झाला, चौदाव्या वेळी जेव्हा तुम्ही ते लिंबू खाली ठेवाल, चौदा वेळा उतरवलं, चौदा वेळेस जेव्हा शेवटची वेळ असेल तेव्हा हे लिंबू खाली ठेवलं की त्या लिंबावरती उजव्या हाताने, उजव्या हाताची ही मूठ आहे त्या उजव्या हाताच्या मुठीने बुक्की मारायची आणि त्या लिंबाचे दोन भाग करायचे किंवा ते लिंबू फोडायचं. दोन भाग नाही झालं तरी चालेल, पण त्यातून थोडासा रस बाहेर पडेल अशा पद्धतीने तुम्हाला त्याच्यावरती एक दोन तीन बुक्क्या मारायच्या जेणेकरून ते लिंबू फुटेल. फुटल्यानंतर हे लिंबू घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर जाऊन जो दक्षिण भाग असेल, दक्षिण दिशा असेल, त्या दक्षिण दिशेला हे लिंबू फेकून द्यायचं. बघा, त्या क्षणात तुमचं घर बांधमुक्त होईल, आजारपण नष्ट होईल, घराला कुणी कितीही काही बाधा केलेली असेल ती सगळी नष्ट होईल. आता दुसरा उपाय किंवा दुसरी सेवा, तुमच्या घरामध्ये सुखच नसेल, आनंदच नसेल, कलह खूप जास्त असतील, कुठलंच काम मनासारखं घडत नसेल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला डिप्रेशन किंवा नैराश्य येत असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला करायचा आहे हा दुसरा उपाय. यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर बघा, <clears throat> हा उपाय कुठल्याही तुम्ही शुक्रवारपासून किंवा कुठल्याही शनिवारपासून करू शकता. यासाठी तुम्हाला नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ घ्यायचा आहे.
बाजारात जे स्टेशनरी दुकान असतं तिथेही तुम्हाला मिळेल किंवा स्वामींचे जे मठ असतात तिथेही तुम्हाला नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ मिळून जाईल. तर संपूर्ण एका ग्रंथाचं पारायण करायचं आहे. संपूर्ण एक ग्रंथ सात दिवसात एक पारायण सहज होऊन जातं. हे पारायण तुमच्या आयुष्यात असंख्य पटीने तुम्हाला लाभ देईल. बाधांपासून, नजरदोषापासून, सगळ्या पिशाच्च बाधांपासून हे एक पारायण तुमचं संरक्षण करत राहील. सुख, शांती, समाधान आणण्यासाठी, घरातील वातावरण पवित्र होण्यासाठी भ नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. कितीतरी लोक खरं तर याचे पारायण करतात. मी स्वतः केलेलं आहे, माझ्याकडे स्वतः हा ग्रंथ आहे आणि खरं सांगते तुम्हाला याचे अनुभव खूप सुंदर आहेत. ठीक आहे, आता ही दुसरी सेवा. त्याच्यानंतर आता महत्त्वाचा आणि विशेष उपाय आपला आजचा हा तिसरा उपाय. तुम्हाला घरामध्ये खूप त्रास होतोय, सगळ्याच गोष्टी अडून राहिल्यासारख्या आहेत, ना नोकरी मिळतीये ना घरामध्ये कुणाचं लग्न जमतंय, ब्राह्मणांकडे गेलो तर दोष सांगतात, पितृदोष आहे, कालसर्पदोष आहे, शांती करण्यासाठी जवळ पैसा नाहीये, काय करावं सुचत नाही आहे, बाधांनी अगदी घेरलेलं आहे. म्हणजे कळतंय की घरात काहीतरी खूप मोठी बाधा वास करत आहे किंवा कुणीतरी आमच्या घराला काहीतरी नजर लावलेली आहे, जादूटोणा केलेला आहे. अशा सगळ्या सगळ्या समस्यातून मुक्तता मिळवण्यासाठी आणि नेहमी संरक्षण होण्यासाठी हा तिसरा उपाय. हा उपाय कुठल्याही दिवशी करू शकता, आठवड्यातील कुठल्याही दिवशी. ज्या दिवशी हा उपाय करणार असाल त्या दिवशी एकतर सकाळीच करा किंवा जर संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी सहा ते आठच्या दरम्यान करा आणि सकाळी करणार असाल तर पाच ते सात यामध्ये हा उपाय करा. यासाठी काय करायचं, देवघराच्या समोर बसायचं. आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक आसन टाकून देवांच्या समोर एक दिवा लावून बसायचं. एक प्लेट घ्यायचं, छोटंसं एक चौरंग पा किंवा पाट घ्या, त्याच्यावरती कापड टाका आणि त्याच्यावरती एक छोटंसं प्लेट ठेवा. यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला तुळशीची एक काडी ठेवायची आहे, तुळशीच्या झाडाची एक छोटीशी फांदी. ठीक आहे, सगळ्यात पहिले तुम्हाला तुळशीची काडी त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि दुसऱ्या एका ग्लासमध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि त्याच्यासोबत एक फूल घ्यायचं आहे, कुठलंही फूल घ्या. सगळ्यात पहिले ते फूल गंगाजलमध्ये बुडवायचं आणि त्याच्यानंतर त्या तुळशीवरती हे जे जल आहे, गंगाजल आहे, ते असं झटकायचं, म्हणजे अर्पण करायचं. अर्पण करत असताना ओम वैष्णवाय नमः, ओम वैष्णवाय नमः हा मंत्र एक वेळा म्हणायचा. त्याच्यानंतर सेकंड टाइम आपल्याला एक बेलाची काडी घ्यायची. बेलवृक्ष, बिल्ववृक्ष कोणी म्हणतं त्याला, तर बेलाचं छोटंसं एक छोटीशी फांदी घ्यायची. सेकंड ही बेलाच्या झाडाची फांदी त्याच प्लेटमध्ये ठेवायची. पुन्हा ते फूल त्या गंगाजलामध्ये बुडवायचं. त्याच्यानंतर हे, हे जे फूल बुडवलेलं आहे त्यातील जे म्हणजे जे पाणी आहे ते पुन्हा तुम्हाला त्या बेलाच्या फांदीवरती थोडं झटकायचं आहे, अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला बोलायचं आहे ओम नमः शिवाय. ठीक आहे. त्यानंतर थर्ड टाइम म्हणजे तिसऱ्या वेळेस तुम्हाला एकवीस दुर्व्यांची एक जुडी घ्यायची आहे. किती? एकवीस दुर्व्यांची एक जुडी. एकवीस दुर्वा तीन तीन यांची घ्यायची, त्याला एक घट्ट गाठ मारायची लाल वगैरे धागा बांधून, आणि ही जी जुडी तयार झालेली आहे ही पुन्हा त्या गंगाजलामध्ये बुडवायची आणि त्याच्यानंतर ही एकवीस दुर्वांची जी जुडी आहे ती पुन्हा सॉरी एकवीस दुर्वांची जी जुडी आहे ती त्या प्लेटमध्येच ठेवायची. एक फूल ज्यात आपण सांगितलं घेतलेलं आहे ते फूल त्या गंगाजलात बुडवायचं आणि ते बुडवलेलं जे फूल आहे गंगाजलात ते त्या एकवीस दुर्व्यामध्ये दुर्व्यावरती अर्पण करायचं आणि म्हणायचं ओम गण गणपते नमो नमः. सगळ्यात अगोदर ओम वैष्णवाय नमः, ओम नमः शिवाय नमः आणि थर्ड वेळेस आपण दुर्वा ठेवणार आहोत तेव्हा आपण म्हणणार आहोत ओम गण गणपते नमो नमः. ठीक आहे. हे तीनही म्हणजे ह्या तीनही गोष्टी, तीनही फांद्या किंवा तीनही ह्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या प्लेटमध्ये ठेवून झाल्या की त्याच्यानंतर उदबत्ती ओवाळायची, दिवा ओवाळायचा. त्याच्यानंतर एक लाल रंगाचा किंवा सफेद रंगाचं एक कापड घ्यायचं. त्या कापडामध्ये तर समजा सफेद किंवा लाल रंगाचं कापड आहे किंवा तुमच्याकडे जर पोटली असेल मोठी स्टिच केलेली ती घेतली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला या तीनही गोष्टी ठेवायच्या आहेत, म्हणजे दुर्वा, बेल आणि त्याच्यासोबत तुळशीची काडी. तीनही गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्याला एक घट्ट गाठ मारायची आहे आणि त्याची कुरचुंडी, ज्याला आपण पोटली असं म्हणतो, अशी कुरचुंडी तयार करायची आणि ही देवघरावर देवघराच्या समोरच किंवा एखाद्या पाटावर चौरंगावरती ठेवून द्यायची. त्यानंतर काय करायचं तर तुम्हाला गोडाचं नैवेद्य बनवायचं आहे. तुम्ही पुरणपोळी, खीर काहीही बनवू शकता. वरण भात आणि त्याच्यासोबत तुम्हाला पोळी, चपाती किंवा मग त्याच्यासोबत तुम्हाला गोड काहीतरी बनवायचं आहे. असं ताट, एक गोडाचं ताट बनवायचं आहे आणि हे गोडाचं ताट तुम्हाला ही जी पोटली आहे, पुरचुंडी आहे त्याच्यासमोर तुम्हाला ठेवायची आहे. तिथे बसून तुम्हाला कंटिन्यू जो मंत्र सांगते त्या मंत्राचं अकरा वेळा पठण करायचं आहे. मंत्र आहे कालभैरव अष्टकम, जे बाधातून मुक्तता करण्यासाठी, पिशाच्च बाधातून सोडवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानलं जातं. याच कालभैरव अष्टकमाचं अकरा वेळा पठण करायचं आहे. अकरा वेळा पठण करून झाल्यानंतर हे नैवेद्याचं जे ताट आहे हे असंच ठेवायचं, पोटली पण अशी ठेवायची. पाच सहा तास तरी ते घरातच ठेवून द्यायचं. त्यानंतर तुमच्या घराच्या बाहेर कुठेही एखादं वाह वाहत्या पाण्याचा झरा असेल किंवा निर्माल्य टाकणारी एखादी जागा असेल, गटार कचरा वगैरे सगळं सोडून जी पवित्र जागा असेल किंवा मग औदुंबराचं एखादं तुमच्या इथे वडाचं पिंपळाचं झाड असेल तर हे ताट तिथे घेऊन जायचं. जे गोड आपण तिथे ठेवलं होतं ते ताट तिथे घेऊन जायचं. जर वाहतं पाणी असेल तर उत्तम, वाहत्या पाण्यात सोडून द्या, नाहीतर मग एखाद्या झाडाखाली, जे पवित्र झाड आहे त्या झाडाखाली हे गोडाचं जे जेवण बनवलं होतं ते तिथे सोडून द्या. ते ताट घेऊन घरी या, स्वच्छ धुवा आणि मग ते ठेवून द्या.
आणि जी पोटली आपण ठेवली होती, ज्या पोटलीमध्ये आपण बेलाचं बेलाची फांदी, तुळशीची काडी आणि दुर्वा या तीन गोष्टी ज्या ठेवलेल्या आहेत, ही जी पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या घरातील अशा व्यक्तीजवळ ठेवायची आहे जो व्यक्ती बाधित असेल, ज्या व्यक्तीच्या पाठी आजारपण असेल, ज्या व्यक्तीला काही त्रास असेल, त्याच्या रात्री झोपताना उशीखाली ठेवायला सांगा, दिवसभर त्याला त्याच्यासोबत ठेवायला सांगा, किंवा घरातील कर्ता व्यक्ती असेल, एखादी कर्ती स्त्री असेल, तुम्ही स्वतः उपाय करत असाल तर तुम्ही तुमच्याजवळ जरी ही पोटली ठेवली तरी चालेल. तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता, तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला अटकवून ठेवू शकतात किंवा आपल्या घरातल्या घराच्या आतील दक्षिण दिशेलाही तुम्ही ही पोरचुंडी म्हणजे ही पोटली अटकवून ठेवली तरीही चालेल. नेहमी ही एक पोटली तुमच्या आयुष्यात सगळ्या बाधांचा नाश करेल, तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याला बाधांपासून मुक्त करेल, वाईट शक्तींचा नाश करून नेहमीच वाईट शक्तींपासून तुमचं संरक्षण करेल. बघा, ही पोटली ज्यामध्ये एक दिव्य शक्ती असेल आणि कुणीही तुमच्या घरात कितीही घाण वाईट विचाराने आलं, तुम्हाला त्रास देण्यासाठी आलं, काहीही करणी करण्याचा प्रयत्न केला किंवा कितीही काही केलं तर त्याचा परिणाम तुमच्या घरातील ना कुठल्या सदस्यावरती होईल ना तर घरातील कुठल्या व्यक्तीवरती होईल. जो व्यक्ती हे करायला येईल सगळं त्याच्यावरती उलटून जाईल. जसं तुम्हाला मी, मी अगोदरच सांगितलेलं आहे की तुळस असेल किंवा तुळस असेल, बेल असेल किंवा दुर्वा असेल, या तीनही झाडांमध्ये, तीनही वृक्षांमध्ये दैवी शक्तीचा वास असतो. बघा, बेलाच्या झाडाखाली साक्षात शंकर महादेवांचा वास असतो. दुर्वा जो आहे तो गणपतींना अत्यंत प्रिय मानला जातो आणि त्याचबरोबर तुळस जी भगवान श्री विष्णूंची प्रिय सखी मानली जाते. म्हणजे या तीनही गोष्टींमध्ये या तीनही दैवतांचा वास आहे. जेव्हा अभिमंत्रित करून या तीनही गोष्टी तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवाल तेव्हा यातून एक सकारात्मक ऊर्जा, एक पॉझिटिव्हिटी येईल आणि ही ऊर्जा नेहमीच बाधांपासून, वाईट शक्तींपासून तुमचं संरक्षण करत राहील. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे. तर नक्कीच आवर्जून हा उपाय करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.